कोण काय ते हे करतो ते आपण बोलतच नाही, तर बोलतच नाही तर याच्यावरती पण बोललं पाहिजे. आता हिंदू धर्मानं जे केलं आपल्या बाबतीमध्ये, आपण दलित होतो असं काय म्हणतात ना, शूद्र होतो, त्याच्यामधल्या स्त्रिया आपण खास त्याच्यातून शूद्र होतो, त्याच्या बाबतीत बाबासाहेबांनी केले आणि ते करून गेलेत आणि ते त्रिकाल बाधित सत्य आहे, ते तिन्ही काळात सत्य राहणार आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जे केलेलं ते आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना माहित आहे, ते केलेलं आहे, आम्ही ते भोगतोय, आम्ही ते करतोय आणि त्या विचारावर आम्ही चालतोय. पण आमचेच नेते आणि आमचेच कार्यकर्ते काय करायला लागलेत? हे कुठल्या एका तरी कुठल्या तरी कुठीला जाऊन बांधलेले आहेत, कुठल्या तरी दावणीला बांधलेले आहेत आणि इकडे असे कार्यक्रम आले की सगळे एकत्र येतात असे, हे मला पटत नाही. काय परभणीची घटना कशाला होईल हो? कशाला परभणीची घटना होईल? बीडचं कशाला हो हो बीडच्या घटना कशाला होतील? त्या पोराला ताब्यात घेतलं ते व्हिडिओ शूटिंग करायला म्हणून, आणि त्याला दोन तीन दिवस त्याला याच्या पीसीआर मध्ये मारलं, त्याला पोलीस कोठडीत मारलं, नंतर एमसीआर मध्ये आहे. एकाला मनोरुग्ण जाहीर करून आमचे पाच हजार पोरांचे करिअर उद्ध्वस्त केले किंवा माय परभणीतल्या पोरांचे केले का नाही? लॉचा विद्यार्थी जो आंदोलनामध्ये वही पेन घेऊन बसलेला पोरगा, असं प्रक्षोभक काय केलं होतं ना, त्याला एवढं मारलं.
हे घे. हे जरा धरा असं त्यांच्याकडे धर.
ह्यांच्या ह्या चाली येत आणि ह्या चालीला आपण बळी पडतो.
एकत्र या.
याच्यावरती आपल्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी बोललं पाहिजे, पण नाही आपले मी म्हणते तसं दावणीला बांधल्यासारखेच आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी अशा स्टेजवर फार कमी येते, माझं सामाजिक काम आहे, मी फील्डवर असते, त्याच्यामुळे मी तिकडच असते.
थांबा, मला पाहिजे.
आजही आता जर बघितलं ना तर आमच्या स्त्रिया यांच्याकडे आता इथं बघितलं सकाळी ह्या नवऱ्याला करून खाऊ घालीत होत्या, आजवर बी त्याच करून खाऊ घालायला, तर इथं बी त्याच करून खाऊ घालायला. आज तरी नवऱ्यानं आम्हाला खाऊ घालायचं होतं करून, असं अपेक्षित होतं. आम्ही बाबासाहेब लय सांगतो, आम्हाला बाबासाहेब चट कळते आमच्या नवऱ्याला बर का, पण चुलीजवळ गेले की म्हणते ते काम तोच करायचं, हे बाईचंच काम आहे, हे गड्याचं काम नाही. तिथं कुठं जाते हो माणूस मूर्ती बाबा पितृसत्ता कुठं जाते हो? पुरुष प्रधानता, सगळ्या गोष्टी खायला, डल्या डुल्या खायला, काही खायला आम्ही अगोदर गडी आणि मग शेवटी आम्ही काम करायला याला सगळ्या बाया, स्टेजवर भाषण द्यायला गडी, आणि तुर्तास एखादी अगोदर असली माझ्यासारखी तर म्हणते काय बाय तसली बोलत असतेत का, लयच बोलती की बाई माणसाला असं बोलाव का?
खतरनाक बाई आहे बोलते, पण जबरदस्त बोलते त्या.
अरे आम्ही कसंही बी बोलत, आम्हाला बाबासाहेबांना दिली ना संधी ही बोलायची. हा, आणि आमच्याच गडी आम्हालाच नाकार देत, बाय माणसानं तसं बोलत नसत, लयच बोल्ड बोलती. अरे बोल्ड बोला बोलावं लागतंय ना, तर तुम्ही आमचं ते बंद करता. आमचेच गडी आमचं बी बंद करतात बरं का, सगळेच नाही तर सगळेच नाही, सरसकटीकरण आम्ही करत नाहीत, कारण काही आहेत आमच्यासाठी काम करणारे, त्याच्यामुळे <laughs> नाही मुद्दा तो आहे. आता बघा मुद्दा आणखीन एक महत्वाचा आहे बघा की ह्याच्यामध्ये संसदेमध्ये टकलू बाबा बोलला बघा काहीतरी, हो की माहिती त्याला गृहमंत्री तर तडीपार हाई पळून जातोय, खुना करतोय, माणसं मारतोय, संसदेत जाऊन भाषण करतो, म्हणतो आंबेडकर फॅशन झाली. आता त्या ढुंगणाला कुठं बांधलेलं होतं झाडू आणि त्याच्या तोंडाला नव्हतं बांधलेलं लोटकं, त्याच्यामुळे त्याला माहीतच नाही ना त्याची किंमत काय आहे तर. हा त्याला काय माहित आहे? आम्ही माझं युट्यूबला चॅनल असतं, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकलेला आहे सध्या. त्याला काय माहित आहे? माहित जरी असलं तर त्याची अडचण आहे ना. आंबेडकर म्हणलं की त्याची अडचण आहे ना ती. त्याला काय माहित आहे आंबेडकर म्हणजे आपला श्वास आहे, आपला ध्यास आहे, आपल्या डोक्यातला विचार आहे, आपलं वर्तन आहे, आपलं माणूस म्हणून जगण्याचा त्यांनी दिलेला विचार आहे. ते नसते तर काय होतं, आपलं कुत्र्यानं हाल खाल्ले असते. मी स्वतः आठवी नववीला असताना मी खरकटा खाऊन शिकलेली पोरगी आहे. सिंगल वुमनची एक म्हणजे एकल महिलेची हे आहे. रस्ते झाडून नाल्या काढून आम्ही शिकलेलो येतो. अॅट्रॉसिटी ऍक्ट आला त्याच्यानंतर हे खरकट देणं घेणं बंद केलं, नाही तर खरकट्यावर झाडझूड करून माझ्या आजीनं आम्हाला शिकवलेलं. आपल्या नेत्याला, आपल्या कार्यकर्त्याला आणखीन पत्ताच नाही. अॅट्रॉसिटी ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं काय आलेलं आहे, तर अॅट्रॉसिटी ऍक्ट जे आहे त्याच्यामध्ये आता दहा वर्षाच्या खालचे, सात वर्षाच्या खालचे जर कलम लागलेले असतील आरोपीवर त्यांना अटक नाही. याच्यावरती आपण काय करतो, आपल्याला आणखी माहीतच नाही. लोक अॅट्रॉसिटी केली, अॅट्रॉसिटी केली, आता मोठा गुन्हा दाखल केला, काही नाही. आपल्यावर अत्याचार झाले, अन्याय झाले, तर याच्यावरती त्या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे, त्याच्या बाबतीत आपलं काय आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती तर आपल्याला जाता येत नाही. परंतु हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे, त्याच्यामध्ये समजून घ्यायला पाहिजे. आणखीन एक महत्वाची बाब आहे, आम्ही सोशल मीडिया वापरणारी लोक आहेत आणि इथं फार ऍक्टिव्ह आहेत, सगळेच जण आहेत आता त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात. पण इथल्या ज्या जातीवादी लोक आहेत, जे वर्णव्यवस्थेतले जे लोक आहेत, यांनी त्यांच्या काही बाया उच्चवर्णीय पेरल्या, ज्या आपल्या दलित महिलांना, ज्या बौद्ध महिला आहेत, ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, ज्या प्रभावी आहेत, यांना त्या महिला त्रास देण्याचं काम करतात, त्यांची बदनामी करण्याचं काम करतात. या महिलांच्या बाबतीत आता काही दोन चार जणीला अटक पण झालेली आहे मागे, पण या बाबतीत सुद्धा आपल्या चळवळीतल्या महिलांनी आता उभं राहिलं पाहिजे. एक फळी आपण तयार केली पाहिजे, बरोबर आहे की नाही? जेणेकरून आपल्याला सोशल मीडिया असेल काय असेल, आपल्या संवादाचं जे माध्यम आहे ते आपल्याला एकमेकापर्यंत पोहोचवतं, तर त्या, त्या, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागेल येत्या काळामध्ये. आपल्याकडे दारूचा मुद्दा हा फार महत्वाचा आहे. आपल्याच वस्त्यामध्ये दारूचे अड्डे जास्त आहेत, याच्यावरती कुणीच बोलत नाही. आम्ही जेव्हा काम करतोय
पाणी द्या.
नाही, माईकचा प्रॉब्लेम.
आम्ही जेव्हा काम करतो याच्यामध्ये दलित वस्त्यामध्ये, खास करून बौद्ध वस्त्यामध्ये, जिथं गरीब लोक आहेत, झोपडपट्ट्या सिटी भागामध्ये आहेत, तर त्या भागामध्ये दारूचे अड्डे, लायसन काढून अं, बेकायदेशीर दारू विकणारे लोक आहेत आणि आपलीच मुलं व्यसनाच्या आहारी जास्त.
Mike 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 mike.
जातीयतेचं द्वार आहे. स्त्रियांमुळेच, इंटरकास्ट मॅरेजमुळेच जातीयता नष्ट होऊ शकते. म्हणजे फक्त त्याच्यामुळेच नाही, परंतु हे केलं पाहिजे. आमच्या औरंगाबादमध्ये, औरंगाबाद शहरामध्ये बौद्ध समाजातल्या जो इंटरकास्ट मॅरेज झाला होता, हे खालून आले बरं का, हे हे वरून आलेले आहे, खालून नाही वरून. जे काही हिंदू धर्मात चालायला लागलं की जातीयतेचं, ते त्याचा परिपाक ते खाली येतोय. परंतु याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे की मुला अशा ज्या हत्या होतात इंटर इंटरकास्ट मॅरेज करताना, तर हे तर आपल्याला रोखता आलं पाहिजे. महत्वाची गोष्ट जाता जाता एक सांगते की जी आपल्यातली जातीयता आहे ती कधी कमी होणार आहे?
नाही, तिकडे आहे ना बॉक्स.
आता तुम्ही म्हणता ना आपल्यात कुठं जातीयता आहे? अहो माय, आपल्यात आंधवण, सोमत, लाडवण, तिळवण, गोळवण, रांदर, अहो लय हाय की. सोयर पण बघता ना गंगखंडीला आंधवण, इकडं लातूरकड, तिकडं सोमवंशी, नागवंशी, आणि याच्यातच आपलं बी चाललंय की सोयरपणा जमत नाही. तर तर ह्या सोयरपणा जमिनीच्या बाबतीत सुद्धा आपल्यातली जातीयता आपण संपवली पाहिजे. रोटी बेटी दोन्ही व्यवहार आपल्यातले झाले पाहिजे. आणि मग आपण वरच्याला खेटायला जाऊ की आपल्यातच नाही. आता मी चालले एखाद्या.